नवापूर विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीमध्ये अतिशय चुरस वाढलेली आहे. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे शिरीषकुमार नाईक, राष्ट्रवादी काँग्रेसचे भरत गावित व अपक्ष उमेदवार शरद गावित यांच्यामध्ये अतिशय काटेकी टक्कर होत आहे. एक 18व्या फेरीअंती भरत गावित यांना 5179 मतं मिळालेली आहेत. 18व्या फेरीमध्ये शिरीषकुमार नाईक यांना 2431 मतं मिळालेली आहेत व शरद गावित अपक्ष उमेदवार यांना 1774 मतं मिळालेली आहेत. 18व्या फेरीअंती भरत गावित यांना 39,842 मतं मिळालेली आहेत. शिरीषकुमार नाईक यांना 60,238 मतं मिळालेली आहेत व अपक्ष उमेदवार शरद गावित यांना 62,225 मतं मिळालेली आहेत. यामध्ये शरद गावित यांना 1330चा लीड मिळालेला आहे. 18व्या फेरीअंती मोठा लीड होता, परंतु तो हळूहळू शिरीषकुमार नाईक यांनी कमी करत करत 1330वर आणलेला आहे. अतिशय चुरशीच्या लढतीमध्ये कोण बाजी मारतं नवापूरकर पाहण्यासाठी उत्सुक आहेत. बाहेर समर्थकांचा जल्लोष सुरू आहे. Navapur express news, Navapur, Sudhir Nikam.